जहाज जिसे टकराए उसे तूफान कहते हैं और तूफान को जो टकराए उसे संजू परब कहते हैं. सन्माननीय जिल्हा प्रमुख संजूभाई परब, तसेच उपस्थित सन्माननीय तालुका प्रमुख आमचे बंधू दिनेशभाई गावडे आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि पदाधिकारी आणि माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपण एक वेगळा निर्णय, एक कुठेतरी आपला विकासाच्या दृष्टीने आपला गाव गेला पाहिजे या दृष्टीने आम्ही एक आज वेगळा निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून आपण इथं जमलो आहोत. तर हा वेगळा निर्णय कोणता, तर आपण सर्वांच्या उपस्थितीत हा निर्णय आम्ही घेत आहोत. तर आज आम्ही हा निर्णय घेतोय की शिवसेना शिंदे गटामध्ये आम्ही प्रवेश करत आहोत. तर हा प्रवेश घेत असताना आपण काही ध्येय ठरवलेले आहेत, कुठेतरी आपला गाव विकासाच्या मार्गावर गेला पाहिजे हाच प्रमुख मुद्दा आहे. तर या ठिकाणी आमच्या गावात तर या अगोदर मी विरोधी पक्षात असताना सुद्धा दीपकभाईंच्या माध्यमातून आमच्या गावात कामं झाली आहेत. जसे संजूभाई बोलले की दीपकभाई निवडणूक झाल्यावर कुठलाही पक्ष बघत नाही. या ठिकाणी माझ्या वॉर्डमध्ये अशी आमचा हा रस्ता गावठणवाडी ते फौजदारवाडी रस्ता असो किंवा मळेकरांच्या घराकडे जो एक संरक्षक भिंत झाली ती असेल, या ठिकाणी एक अजून एक रस्ता मंजूर झाला आहे, तोही एक दोन महिन्यात होऊन जाईल. तर आणि साहेब आम्ही सर्वांनी मिळून एक आमची सर्वांची एक मागणी आहे, आम्हाला शेतकऱ्यांना आणि जे विद्यार्थी आहेत, आज आमच्या ह्या भागात एक शाळा आहे, पण सहावी सातवीसाठी जाण्यासाठी एक मंदिराजवळ जावं लागतं. तर त्या ठिकाणी जाताना कुठेतरी मुलांना त्रास होतो, ते कारणं देतात, म्हणजे पालक पण कारणं देतात की पूल नसल्यामुळे आम्ही मुलांना बाहेरगावी शाळेत पाठवत आहे, म्हणजे कुठेतरी आमच्या गावच्या शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहे. तर सन्माननीय दिपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून हा आमचा पूल आहे व्हावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे. ते महत्त्वाचं आमचं काम आहे. तसेच फौजदारवाडी लिंगवतवाडी हा जो रस्ता आहे तो डांबरीकरण मजबूतीकरण होणे, मरगजवाडी ते पाण्याची टाकी स्ट्रीट लाईट होणे, गावठणवाडीमध्ये गणेश घाट होणे, अशी काही अजून पण कामं आहेत. पण आपल्याला ही नुसती कामं नाही तर आपल्याला सर्वांना मतदानातून दाखवून द्यायचं आहे की आम्ही आमचं मतदान जेवढं जास्तीत जास्त होईल त्यावर आमची कामं होणार. तर सन्माननीय संजू परब साहेब आणि दीपकभाई केसरकर यांना मी शब्द देतोय की आमच्या हा वेर्ले गावातून आपल्याला जास्तीत जास्त आम्ही मताधिक्य देऊ आणि जो तुम्ही पंचायत समिती जिल्हा परिषदला उमेदवार द्याल त्याला आम्ही 100% विजयी करण्याचा प्रयत्न करू. एवढंच सांगतो. पुन्हा एकदा सन्माननीय दीपकभाई केसरकर यांना अभिनंदन करतो की आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. पुन्हा एकदा मान्यवरांचे आभार मानतो. या ठिकाणी 7 वाजल्यापासून जवळजवळ 1.5 तास आपण या ठिकाणी बसून राहिला. सर्वप्रथम आपण सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.